भाजपा डोंबिवली ग्रामीण मध्ये इन्कमिंग सुरू. भाजपाचे जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली ग्रामीण भागात दिवसेंदिवस शेकडो कार्यकर्ते भाजपात प्रवेश करत आहे. त्यांच्या अनुषंगाने वारकरी संप्रदायातील अनेक महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी भाजपा जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांच्या उपस्थितीत डोंबिवली ग्रामीण मंडळ कार्यालयात जाहीररित्या भाजपात प्रवेश केला. अनेक अनेक महिलांनी स्वयंस्फूर्तीने भाजपात प्रवेश करून आपली संस्कृती व आपल्या राष्ट्रासाठी काम करण्याची तयारी दर्शवली. सदर प्रवेश प्रसंगी शेकडो महिला पुरुष उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानून आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी विकासाला चालना देणारे भाजप सरकार आणखी मजबूत करण्यासाठी राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण यांच्या विकासात्मक कार्याला पाठिंबा देणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र आणण्याचे काम घडत आहे. येत्या mahapalika निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमधील ही इन्कमिंग प्रक्रिया या पुढेही अशी सुरू राहणार असल्याचे दिसून येत आहे.
ज्यांच्या पाठी वारकरी संप्रदाय आहे अशा आमच्या ताई आणि म्हात्रे महाराज यांचा माझा परिचय फार जुना आहे. हे स्वतः प्रवेशाला आल्याबद्दल हे भाग्य आहे आमचं, या कार्यालयाचं भाग्य आहे. आणि ताईंचं काम आणि एक त्यांची छोटीशी कामाची पद्धत बघितली मी. राजांजीचा वाढ कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आलो होतो आणि ताईंनी त्या बॉक्समध्ये चिठ्ठी काढली, मीच काढली चिठ्ठी आणि ते नाव नेमकं ताईंचं झालं. ताईंनी सांगत होते, राजाला मी ऐकत होतो राजनजींना की मला नको स्कूटी, कारण आपलाच कार्यक्रम आहे, मला जर लोक काय वाईट वाटेल. मी बोललो नाही, हा तुमचाच मान आहे, तुमचं नाव आलंय, तुम्हीच घेतलं पाहिजे. आणि त्यानं त्यांनी स्वीकारलं. म्हणजे एखाद्या निष्ठा आणि काम करण्याची पद्धत आणि समर्पित होऊन भावाने काम करण्याची पद्धत मी बघितली होती ताईंकडे त्यांनी. ताई खूप खूप तुम्हाला बरं वाटतं त्यावेळी मला किंवा तुमचं ते ऐकून. आपण आता प्रवेश करून घेऊया आणि त्यानंतर मी माझा
आपलं टाटा पॉवर, टाटा देशमुख, टाटा पॉवर देशमुख होमचा धडाडीचा कार्यकर्ता अरुणा मत्ते हे आपलं जवळजवळ हजारो कार्यकर्ता सगळं आज प्रवेश घेणार आहे. मी त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो आणि मी आमचे
पहिले आपण प्रवेश करून घेऊया.
नंदूजी परब हे पायाला भिंगरी लावून फिरत आहे डोंबिवलीमध्ये आणि डोंबिवली, कल्याण, ulhasnagar, अंबरनाथ, टिटवाला आणि हे प्रवेशचा कार्यक्रम सतत चालू आहे. आणि आज इथे आपल्या ग्रामीण ऑफिसमध्ये हे कार्यक्रम आज घेण्यात आला आहे. तर मी यांना विनंती करतो की त्यांना यांचा प्रवेशचा कार्यक्रम करावा.
कसं बघताय आणि काय सांगाल? आता आपण सर्व बघताच आहेत की ह्या चार पाच दिवसातच जवळजवळ शंभर ते दीडशे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. हा सर्व करिश्मा आहे ना, हा सर्व करिश्मा चव्हाण साहेबांचा आहे. त्यांनी जसं भाजपाचं प्रदेशाध्यक्ष पद घेतलं, त्यांच्या सांगण्यावरनं त्यांच्या भेटून हे सगळे प्रवेश पक्षप्रवेश होत आहेत. म्हणजे आमचा आम्हाला असा नेता आता लाभला आहे की ज्याला तोड नाही आहे. येत्या काही काळामध्ये महानगरपालिकेचे निवड निवडणुका लागतीलच, त्यामध्ये सक्षमपणे आमचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या जो जो कार्यकर्ता उभा असेल ते पाठी उभे राहतील आणि जो पक्ष ज्याला तिकीट देईल, पक्ष ज्याला तिकीट देईल त्याला शंभर टक्के निवडून आणतील असा मला विश्वास आहे.
आता पुढच्या ये- येणाऱ्या इलेक्शनच्या संदर्भात अं, हा जो काही पक्ष प्रवेश आहे तो किती अं, फरक पाडू शकेल असं वाटतंय?
आता तुम्ही पाहतच आहे की आपल्या ह्या जे जे मंडळ आहे म्हणजे आशिष चौधरी म्हणजे कल्याण ग्रामीण मंडळ दोन जे मंडळ अध्यक्ष आशिष चौधरी आहेत, यांच्या मंडळामध्ये ज्या भागामध्ये थोडंसं कार्यकर्त्यांची कमी होती त्या भागातली आशिषजींनी तिकडे जाऊन त्यांच्याशी चर्चा करून तिथले असंख्य कार्य जवळ दीडशे दोनशे कार्यकर्ते आज भाजपमध्ये आशिषजींनी प्रवेश करून घेतले. त्यामुळे जे जे वार्ड आमचे कमजोर होते, ज्या ठिकाणी आमचं कमकुवत आहेत किंवा आम्ही जडलो आम्ही लढलो शकलो नाही किंवा आम्ही हरलो, अशा ठिकाणचे कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही तिथं तो वार्ड सक्षमपणे निवडू निवडून आणू यासाठी सगळी बांधणी चालू आहे.
पुढचा प्रश्न.